आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज अजित पवारांच्या पुतळ्याला जोडे मारणं अपशब्द वापरणं असं कुणी करू नये भुजबळांचं कार्यकर्त्यांना आवाहन ऑन अजित पवार विरुद्ध आंदोलन मागच्या दोन दिवसांपासून सांगत आहे अजित पवार यांच्या पुतळ्याला जोडे मारू नका अपशब्द वापरू नका आपल्या भावना शांततेत व्यक्त करा जे असं करतील ते समता परिषदेचे नाहीत छगन भुजबळ यांचा त्यांच्या समर्थकांना आवाहन ऑन तटकरे योग्य वेळ आल्यावर भेटू ठीक आहे बघू तुमच्याद्वारे मला एवढंच लोकांपर्यंत पहिल्यांदा कळवायचं मी मागचे दोन दिवस सांगतो आहे की कुणीही दादा पवार यांना जे चप्पल मारणे त्यांच्या त्या बॅनर लावून किंवा अथवा त्याचा अद्वा शब्द वापरणे कृपया हे काहीही करू नये आतापर्यंत जर कोणी केलं तर ठीक आहे पण आता याच्या पुढे जे कोणी करतील त्याचा अर्थ ते आमच्या समता परिषदेचे सभासद नाही काय ते कोणीतरी वेगळे असतील असं मी आता तुमच्याद्वारे जे आहे सगळ्यांना सांगू इच्छितो कारण आपलं जे काही तुमचं जे काय राग असेल दुःख असेल ते व्यक्त करण्यासाठी माझी तुम्हाला काही मनाई नाही परंतु ती चांगल्या सुसंस्कृत शब्दामध्ये आणि कृतीमध्ये व्यक्त झाले पाहिजे एवढंच मला सांगायचं प्रकारे असं म्हणालेलं आहे की योग्य वेळ आल्यावर आम्ही भुजबळ साहेबांना भेटायला ठीक आहे बघू साहेब